धरतीला सुद्धा वर्षभरातून नांगरावं लागतं, तिच्या पोटामध्ये फाळ घालावे लागतात, नांगर घालावे लागतात. ते कशासाठी? कारण जी वरती पीक घेऊन जी माती साचलेली असते, एकत्र झालेली असते ना, त्या मातीमध्ये उपजाऊपणा कमी झालेला असतो. शेतकरी म्हणून ते उदाहरण मी तुम्हाला देतो. नांगरावं याच्यासाठी लागतं, धरणीचं पोट याच्यासाठी फाडावं लागतं की वरची जी माती आहे तिला अति पाणी, अति खाद्य आणि अति तिची काळजी घेतल्यामुळं ती माती एक प्रकारे सुस्त झालेली असते, आळशी झालेली असते आणि मग पुढचं पीक तिच्यामध्ये व्यवस्थित येत नाही. मग तिला शेतकरी काय करतो? शेतकऱ्याचा सिद्धांत तसा ढोबळमानाचा जरी असला पण खूप बारीक आहे. अख्खा शेतकरी जेवढं तत्वज्ञान शिकू शकतो, कारण जगाच्या पाठीवरती माणसाला माणसाची भाषा कळत नाही. आजचं शिक्षण असं झालेलं आहे, त्या शिक्षणाने माणसं अज्ञानी झालेली आहे. कारण जेवढे शहरामध्ये गुन्हे होत आहेत, जेवढे शहरातली माणसं विचित्र वागतायत, तेवढी गावाकडची वागत नाही. त्याचं कारण असं की गावाकडच्या माणसांमध्ये भावना आहे, गावाकडच्या माणसांमध्ये जाणीव आहे. इतकी जाणीव आहे, इतकी जाणीव आहे की त्याला धरतीशी बोलता येतं, त्याला आभाळाशी बोलता येतं, त्याला बैलाशी बोलता येतं, त्याला मांजराशी बोलता येतं, त्याला कुत्र्याशी बोलता येतं. शहरातल्या माणसाला माणसाशी सुद्धा बोलता येत नाही. हा शहरातला आणि ग्रामीण याच्यातला फरक आहे. कमीत कमी ग्रामीण भागातून काही शहरी माणसं झालेली आहेत किंवा ग्रामीण भागातून काही शहरामध्ये गेलेली आहेत, ती माणसं तरी थोडाफार संस्कृती भावना जपून आहेत. पण जे शहरातच जन्मले, शहरातच गेले, बरमुड्यातली जिंदगी, त्यांना संस्कृती काही माहिती नसते. धरणीशी बोलणारा खरा शेतकरी हा एक खऱ्या अर्थानं ज्ञानी आणि विद्वान माणूस आहे. त्याला कळालेलं आहे ते तत्व की ह्या जमिनीला आपण जर तसंच पीक घेत राहिलो तर ते पीक कधी व्यवस्थित येणार नाही. विनोदाचा भाग जरी वेगळा असला, शेतकऱ्याकडे जे तत्वज्ञान आहे ते एक चांगलं आहे. आणि बघा, संत तुकारामांचे अभंग घ्या, संत चोखोबा महाराजांचे अभंग घ्या, गोरोबा कुंभारांचे अभंग घ्या, सावता माळ्यांचे अभंग घ्या. इथपर्यंत महानुभाव संप्रदायाचं जे लीळाचरित्र निर्माण झालेलं आहे, त्या लीळाचरित्रामध्ये ज्या ज्या लीळा आलेल्या आहेत त्या लीळा गोळा करत असताना जे माईमभट्ट म्हणजे लीळाचरित्राचे जे लेखक आहेत ते शेतकऱ्याच्या पाठीमागं फिरल्याचे असे त्याच्यामध्ये दाखले आहेत. एक शेतकरी लीळा संग्रह करत होते, गोळा करत होते आणि गोळा करता करता ते एका व्यक्तीकडे गेले. त्यांनी नेमकंच आऊत धरलेलं होतं, नेमकंच नांगर धरला होता आणि त्या नांगर धरलेल्या शेतकऱ्याकडे ते गेले आणि म्हटले की बाबा, आपला देव लांब गेला, दूर गेला, आपल्याला सोडून गेलाय आणि आता देव लांब गेला, दूर गेलाय, तर आपल्याला आठवण करण्यासाठी काहीतरी पाहिजे. मग काय, मी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही लीळा एकत्र करतोय. त्यांनी जसं विचरण केलं, विहरण केलं, त्यांचं दिनचर्या मला एकत्र करायची आणि ग्रंथबद्ध करायची, एक ग्रंथ तयार करायचा आहे, अशी त्या शेतकऱ्यासमोर त्यांनी कल्पना मांडली.
तो म्हटले, बाबा आचार्य, तुम्ही भटो अशा टायमाला आले, अशा वेळेला आले की माझं औत धरणंही महत्त्वाचं आहे. मी तुमच्यासमोर मांडी घालून बसू शकत नाही, मी औत झुपलेले आहे. तुम्हाला जर माझ्यासोबत फिरता येत असेल किंवा माझी भाषा जर ऐकायची असेल, माझे अनुभव ऐकायचे असतील तर तुम्ही माझ्या अवताच्या पाठीमागं चला. एक प्रसंग असा आहे की माईमभट्ट षडशास्त्र संपन्न असलेला विद्वान, ज्याच्या विद्वत्तेसमोर अख्खं जग झुकावं, जे तुम्ही इतर वारकरी संप्रदायाचे लोक सराळा बेटाला जे जातात ना, त्या सराळा बेटामध्ये विद्वान माणूस जन्माला आला. तो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पाईक झाला, सेवक झाला. त्यांचं नाव माईमभट्ट. ते माईमभट्टांनी काय केलं, ते असं म्हटल्या कारणानं ब्राह्मण असलेला माणूस, विद्वान असलेला, एक क्षणभर असं वाटलंही असेल कदाचित, अरे हा शेतकरी आऊत हाकणारा अवताडे याच्या पाठीमागं फिरायचं, हा काय देवाचे अनुभव सांगू शकतो. पण नाही, माझ्या देवाची विखुरलेली लीळा, माझ्या देवाचं विखुरलेलं तत्वज्ञान याच्या मुखातून काहीतरी निघू शकतं. आणि मग त्या औत हाकणाऱ्या माणसाच्या पाठीमागं माईमभट्ट जातात. हातामध्ये लेखणी आहे, हातामध्ये ते लिहिण्याचा कागद आहे आणि तसं त्याच्या पाठीमागं जात आहे आणि त्याच्या तोंडून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या त्या नांगर हाकणाऱ्या माणसाकडून लीळा ऐकतायत. किती विलक्षणता आहे बघा ना. जो पुस्तकातला किडा आहे, ज्यांनी पुस्तकातली अक्षरं कोळून पिला, ज्यांनी पुस्तकं आपल्या उठता बसता उशाला जपली, तो पुस्तकांचा किडा असलेला, पुस्तकांचा पाईक असलेला, सेवक असलेला माणूस नांगर धरणाऱ्या माणसाच्या पाठीमागं देवाच्या लीळा विचारण्यासाठी जाते. आणि अशा 10-20 लीळा त्यांनी त्या सांगितल्या. सर्वज्ञ आले, बसले, उठले, असं बोलले, तसं बोलले, हे प्रवचन केलं, ह्या तत्व सांगितलं, ते तत्व सांगितलं. नवे नवे सर्वज्ञ गुराख्यांमध्ये गेले आणि त्या गुराख्यांनी सुद्धा स्वामींच्या लीळा सांगितल्यात. शेतकऱ्याकडे गेले, शेतकऱ्यांनी स्वामींच्या लीळा सांगितल्यात. आणि त्याच लीळा आज मराठीमधला पहिला ग्रंथ, मराठीला पुरस्कृत करणारा पहिला ग्रंथ लीळाचरित्र, त्या लीळाचरित्र ग्रंथामध्ये नमूद आहेत. 12व्या शतकामध्ये महाराष्ट्र कसा होता, 12व्या शतकातले शेतकरी काय करत होते, 12व्या शतकातले म्हणजे आज 800 वर्षापूर्वीचं जनजीवन कसं होतं, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल त्याच्यासाठी लीळाचरित्र ग्रंथ वाचावा लागतो. तो लीळाचरित्र ग्रंथ तुमच्या शेतीतून समृद्ध झालेला आहे, शेतकऱ्यांमधून समृद्ध झालेला आहे. म्हणून शेतकरी काही साधा माणूस नाही आहे. जेवढं शेतकऱ्याला कळतं ना दादा, जुन्या लोकांच्या नक्षत्र पाठ आहेत, 12 महिने पाठ आहेत. जुने महिने आत्ताच्या पोरांना विचारा, नवीन महिन्याची यादी, इंग्लिश महिन्याची त्यांना कदाचित लिस्ट सांगता येणार नाही, पण जुन्या माणसांना त्यांच्या त्यांच्या भाषेतला मिरुग पाठ आहे, चैत्र पाठ आहे, वैशाख पाठ आहे, आखाड पाठ आहे, भादवा पाठ आहे, मार्गशीर्ष पाठ आहे. मार्गशीर लागला त्यांना ते शीर्ष म्हणता येत नव्हतं, पण ते मार्गशीर्ष शिरकावाय ना, मार्गशीर्ष मार्गशीर्ष म्हणायचे. पूस पाठ आहे असंच बोलतात ना, पुसाचा महिना लागला, पौष शब्द आहे पण पुसाचा महिना लागला, चैताचा लागला, ज्येष्ठाचा लागला, भादव्याचा लागला. हे सगळे महिने जुन्या काळातल्या लोकांना पाठ आहे.
जुन्या बाया अजूनही बघा, जुन्या ज्या म्हाताऱ्या असतील त्यांच्याजवळ गेलं पावसाळ्यात जा बसा, स्वातीचं नक्षत्र लागलं, सवाती लागल्या, सवाती लागल्या म्हणतात. आता मिरूग लागला, अशी भाषा आहे, जुनी भाषा आहे ती. भलेही ती स्लँग गावठी भाषा असेल, भलेही ती भाषा अडगळीची भाषा, गावठी भाषा असेल, भाषा शुद्ध अशुद्ध काही नसते. मनाची मनापर्यंत गेलेली साधी भाषा असते. ज्याला बोलायचं काय बोलतं हे समजलं. भाषेचं कदाचित कधी कधी गरज पण भासत नाही. लहान पोराला बोलता येत नाही तरी आपण त्याच्याशी बोलतो. एखाद्या बोबड्या माणसाचे शब्द उमटत नसतात तरी आपण त्याच्याशी संवाद साधतो. नवे नवे शेतकऱ्याचं उदाहरण म्हणून तो शेतकऱ्याला सुद्धा राजा आणि सर्जा म्हणून त्याच्याशी संवाद साधतो. त्याला बरोबर एक चाबूक ओढला किंवा एक शिवी दिली जोरात ओरडला तर तो पळायला लागतो आणि त्याच्या मांडेवरून किंवा मानेवरून हात फिरवला तो शांत होऊन जातो. अशी ही शेतकऱ्याची भाषा आहे. भाषेला काही प्रमाण नाही आहे. मला हे सांगायचं होतं की शेतकऱ्याला जेवढी अक्कल आहे, समज आहे, बुद्धी आहे, तेवढी पुस्तकी माणसाला नाही. म्हणून शेतकरी असल्याचा काही लोकांनी थोडंसं जरा कमजोरी पण धरलेली, पण शेतकरी असल्याचा अभिमानही असला पाहिजे. पण ते अभिमान म्हणजे ते अनुभवाचं ज्ञानही गरजेचं आहे. नुसतं शेतकरी हा काही पुस्तकाचा पदव्यांचा भाग नाही आहे, तो अनुभवाचा भाग आहे. संत तुकारामांनी जेवढे अभंग रचलेत, इथपर्यंत ज्ञानेश्वर महाराजांची जर भावार्थ दीपिका तुम्ही उचकली, म्हणजे तत्कालीन संत घ्या, महानुभावी घ्या, वारकरी घ्या, रामदासी घ्या, शैव घ्या, वैष्णव घ्या, कुठल्याही संप्रदायाचे जेव्हा तुम्ही माणसं घेतात, त्या संतांनी शेतीला आणि शेतकऱ्याला प्रदान केलेले, समोर केलेले. सावतामाळी शेतामध्ये काम करता करता देवाचं चिंतन करत करत म्हणतात की कांदा मुळा भाजी, हा तिथं ते त्यांचं काय तत्व आहे बघा ना. जळीस्थळी काष्टी पाषाणी ज्यांना परमात्मा दिसला प्रपंच करत असताना. तत्वज्ञान वेगळं नाहीये. दोन चार तुम्ही जे आलेले आहात महानुभाव इतर किंवा फक्त आपण त्याला वेगळं समजतो.